नमस्कार, माझे नाव भाग्यश्री गंगाराम जावले, इयत्ता 8वी, शाळेचे नाव न्यू इंग्लिश स्कूल वीर, विषय भारताची विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रातील भरारी. 2014 सालातील 24 सप्टेंबर हा सोनेरी दिवस भारताच्या इतिहासामध्ये मंगल अक्षरात कोरला गेला. याच दिवशी भारतमातेच्या वैज्ञानिकांनी दैदिप्यमान इतिहास घडवून आणला. याच दिवशी भारताचे मंगळयान मंगळाच्या कक्षेत शिरले आणि जगभर जल्लोष केला गेला. युरोपियन देश समूह, अमेरिका, रशिया यांच्या यशस्वी प्रयत्नानंतर मंगळाच्या कक्षेत प्रवेश करणारा भारत हा चौथा देश ठरला. हा विजय एका गोष्टीमुळे अधिक सुवर्णमय झाला. ती गोष्ट म्हणजे भारताच्या शास्त्रज्ञांनी पहिल्याच प्रयत्नात हे यश संपादन केले. म्हणून पहिल्याच प्रयत्नात मंगळाच्या कक्षेत यशस्वीरित्या प्रवेश करणारा भारत हा पहिला देश ठरला. अन्य देशांना पहिल्याच प्रयत्नात हे यश प्राप्त झाले नाही. तमाम भारतीयांनी मिठाया वाटून, फटाके वाजवून, ढोल ताशांच्या गजरात एखाद्या सणाप्रमाणे ही ऐतिहासिक विजयाची घटना साजरी केली. हे यश एकाएकी, एका दिवसात किंवा एका प्रकल्पात मिळाले असे नाही, तर याची पायाभरणी भारत स्वतंत्र झाला तेव्हापासूनच झाली आहे. विज्ञाननिष्ठ बलशाली भारत घडविणे हे भारत विधाता जवाहरलाल नेहरू यांचे स्वप्न होते. अनेक जाती, धर्म, पंथ, प्रांत, भाषा या भिन्न घटकांनी भारतीय समाज घडलेला आहे. जोडीला पराकोटीचे अज्ञान व दारिद्र्य होतेच. अशा पार्श्वभूमीवर भारतात वैज्ञानिक प्रगती घडवून आणणे हे महाप्रहंद आव्हान होते. परंतु पांडित्य नेहरू आणि त्यावेळचे अन्य भारतीय नेते यांनी हे आव्हान पेलले आणि पराकोटीचे प्रयत्न करून भारतात वैज्ञानिक प्रगती घडवून आणली. देशाची वैज्ञानिक प्रगती फक्त प्रयोगशाळेत प्रयोग करून साध्य होत नाही, तर त्यासाठी सर्व जनतेमध्ये विज्ञाननिष्ठ मनोभूमिका तयार होणे अत्यंत आवश्यक असते. याबाबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फार मोलाची कामगिरी पार पाडली आहे.
विज्ञानाला मोठा अडथळा असतो तो म्हणजे जात, धर्म, भाषा, प्रांत यांविषयीचा दूर अभिमान आणि अज्ञान. या सर्व अडचणींना दूर करणारी व समाज घडविणारी राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केली. नेहरूंनी उच्च तंत्रवैज्ञानिक शिक्षण देणारी IITची स्थापना 1950 सालीच केली. आजच्या या विज्ञानाच्या युगात IITतून बाहेर पडलेले तरुण भारताचे नाव उंचवताना दिसत आहेत. विज्ञान क्षेत्रातील IIT ही जगभर आदर्श संस्था मानली जाते. वैज्ञानिकांनी मानवी जीवनाचे असे एकही क्षेत्र शिल्लक ठेवले नाही जेथे विज्ञानाचा चमत्कार झालेला नाही. स्वतंत्र झाल्यानंतर सुद्धा उपासमारीत जगणारा भारत आज अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण झाला आहे. इतक्यावरच भारत थांबला नाही, तर अन्य देशांना धान्य निर्यात करतो. रोगांपासून पिकांचे रक्षण करणे, अन्नपदार्थ टिकविणे, फळे पिकवण्याच्या प्रक्रियेवर नियंत्रण मिळविणे, धान्यांच्या नवनवीन जाती शोधून काढणे, कमी जास्त पीक घेणे, शेतीसाठी प्रगत तंत्रज्ञानाचा वापर करणे इत्यादी बाबत भारतीय शास्त्रज्ञांनी आश्चर्यकारक प्रगती केलेली दिसून येते. वैद्यकीय क्षेत्रात झालेल्या प्रगतीने तर साऱ्या जगाचे डोळेच दिपून गेले आहेत. वैद्यकीय उपचारासाठी जगभरातून भारतात इतकी लोक येत आहेत की मेडिकल टुरिझम ही एक वेगळीच शाखा उदयास आली आहे. अन्नधान्ये, फळे, भाज्या एकूणच शेती क्षेत्रामध्ये व बायोटेक्नॉलॉजीमध्ये भारतीय शास्त्रज्ञांनी मुसंडीच मारली आहे. वैज्ञानिक प्रगतीमुळेच बँक व्यवहार, प्रवास, खरेदी विक्री, शासकीय व्यवहार यांच्यात क्रांती घडून आली आहे. 1963 साली भारताने आपले पहिले रॉकेट उडविले व अनेक उपग्रहही आकाशात सोडले. या अवकाश संशोधनामुळे भारताने माहिती तंत्रज्ञानात व मनोरंजनाच्या क्षेत्रातही अफाट प्रगती केलेली दिसून येते. धन्यवाद.